सूरज चव्हाणला मिळाला शाहीर दादा कोंडके पुरस्कार. बिग बॉस मराठी यशाची कहाणी. सूरज चव्हाणच्या जीवनात एक नवीन आणि आनंददायी वळण आलं आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात चमकदार कामगिरी करून सूरजने ट्रॉफी जिंकली आणि त्याचवेळी दिग्दर्शक केदार शिंदेंकडून सिनेमाची ऑफर मिळवली. त्याचा झापुक झुपूक सिनेमा प्रदर्शित झाला आणि महाराष्ट्राने त्याला भरभरून प्रेम दिलं. सूरज हा एक साधा खेडेगावात राहणारा मुलगा आहे, जो टिकटॉकच्या व्हिडिओमुळे प्रसिद्ध झाला. त्याने टिकटॉकवर चांगले पैसे कमावले, पण त्याच्या साधेपणाचा फायदा घेऊन काही लोकांनी त्याला फसवलं. टिकटॉकवर बंदी आल्यावर सूरजची लोकप्रियता कमी झाली, पण त्यानंतर बिग बॉस मराठीच्या घरात त्याची एंट्री झाली आणि त्याच्या साध्या स्वभावामुळे संपूर्ण महाराष्ट्र त्याच्यावर फिदा झाला. सूरजच्या बिग बॉसच्या प्रवासात सुरुवातीला त्याला ट्रोलिंगचा सामना करावा लागला, पण घरातील स्पर्धकांनी त्याला मदत केली. त्याला टास्क समजावून सांगितल्यामुळे तो शोमध्ये पुढे गेला आणि फिनालेपर्यंत पोहोचला. आता सूरजला स्वर्गीय शाहीर दादा कोंडके यांच्या नावाने पुरस्कार मिळालाय, ज्यामुळे त्याच्या आयुष्यात आणखी एक आनंदाचा क्षण आला आहे. हा पुरस्कार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहात प्रदान करण्यात आला. सूरजनं इन्स्टाग्रामवर पोस्ट शेअर करत याबद्दल माहिती दिली आणि कॅप्शनमध्ये लिहिलं, तुमच्या अख्यांच्या प्रेमामुळे मला दादा कोंडके यांच्या नावाने पुरस्कार मिळाला, लय भारी वाटतंय. या कार्यक्रमाला सूरजची सहस्पर्धक जान्हवी किल्लेकर उपस्थित होती. सूरजच्या या यशामुळे सोशल मीडियावर त्याचं कौतुक होत आहे आणि त्याच्या चाहत्यांनी त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. याशिवाय काही दिवसांपूर्वी सूरजचा एक व्हिडिओ समोर आला होता, ज्यामध्ये तो मुलगी बघायला जातो आणि तिथेच तिच्या प्रेमात पडतो. पण व्हिडिओच्या शेवटी समजतं की तो एक स्वप्न पाहत आहे. सूरज चव्हाणच्या यशाची ही कहाणी खूप प्रेरणादायक आहे आणि त्याच्या चाहत्यांना त्याच्यावर गर्व आहे.